बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. जवळपास 35 तासांहूनही जास्तीचा काळ उलटून चाललाय शिवसैनिकांना. अजूनही कित्येक पर्यटक काश्मीरमध्ये अडकून आहेत. तुम्ही पाहिला असाल, विमान कंपन्यांचे विमानाचे दर आसमानाला, अगदी गगनाला भिडलेले आहेत. आज तुम्ही जर कुठल्याही विमान कंपनीचं विमान पाहाल, तुम्हाला 22 एप्रिल पर्यंत कुठलीही बुकिंग नाही. 22च्या पुढचे रेट 40,000, 50,000 फक्त वन साइड. तिथे जे पर्यटक अडकले त्यांची विमानं रद्द झालेली आहेत, रेल्वे ठप्प झालेले आहेत, सगळा सगळा काश्मीर खोरा त्यांनी बंद करून टाकलेला आहे. या पर्यटकांसाठी आता हेल्पलाईन वगैरे सर्व काही काढलंय, पण खरी सत्य परिस्थिती तुम्हाला आज मी इथून सांगतो, कारण 2 महिन्यांपूर्वी या काश्मीरमध्ये मी स्वतः जाऊन आलेलो आहे. तिथे मी सोनमर्गच्या बाहेरून एक व्हिडिओ सुद्धा केलेला आहे. पण आज खरी परिस्थिती अशी आहे की काश्मीरमधल्या पर्यटकांना खरा आधार तिकडचे स्थानिक काश्मीरी देत आहेत, त्यांच्या जेवणापासून, त्यांच्या राहण्यापासून. कारण काही पर्यटक आपल्या हॉटेलपर्यंत सुद्धा जाऊ शकलेले नाहीत, ते स्थानिक रहिवाशांच्या घरात राहत आहेत. आणि कित्येक व्हिडिओ सोशल मीडियाच्या मार्फत त्या त्या पर्यटकांनी सोशल मीडियावर टाकले की आमच्या ड्रायव्हरच्या घरी, आमच्या हॉटेलने, म्हणजे आमची हॉटेल जर दूर दूर असतील तर आमच्या हॉटेलने आम्हाला स्थानिकांच्या घरी कशा प्रकारे आमची अरेंजमेंट करून दिलेली आहे सांगतानाचे व्हिडिओ सुद्धा पर्यटकांचे व्हायरल होत आहेत. आणि अभिमान वाटतो काश्मीरींचा, कारण मला तो एक काळ आठवतोय, तो एक काळ आठवतोय ज्यावेळेस असा एखादा आतंकवादी हल्ला व्हायचा त्यानंतर काश्मीरी बाहेर येत नव्हते, कारण त्यांच्या कुटुंबांना सुद्धा संपवलं जात होतं काश्मीरींच्या. पण आज मात्र ते बाहेर येऊन निषेध सुद्धा नोंदवतायत. मला खरं तर अभिमान वाटतो त्या काश्मीरींचा, कारण कालच्याच माझ्या व्हिडिओत मी म्हणालो होतो काश्मीरींनी लाल चौकापर्यंत यावं आणि तिथे येऊन निषेध नोंदवावा. आज काश्मीरी सगळीकडे, अगदी तरुण सुद्धा येऊन निषेध नोंदवतायत या सगळ्या गोष्टींचा. या पर्यटकांवरचा हल्ला म्हणजे आमच्यावर हल्ला, हा काश्मीरवरचा हल्ला आहे असं ते समजतायत. मला खरं तर वाईट ह्या गोष्टीचं वाटतं, एवढी सगळी चांगली तिकडची परिस्थिती असताना ज्या प्रकारे माध्यमांवर, विशेषतः रिपब्लिक टीव्ही वगैरे काही आहेत, काही मोजक्या 5-6 मीडिया आहेत, ते जाणीवपूर्वक तिथे जात आहेत, काश्मीरींचे व्हिडिओ घेतात आणि ज्याच्यामध्ये त्यांनी एकीचा संदेश दिलाय तेवढा भाग ते गाळतायत. मी कित्येक व्हिडिओ पाहिले, मला इथे दाखवता येणार नाही, कारण तो व्हिडिओ दाखवला तर 100% कॉपीराईट येणार मला युट्यूबचं, त्यामुळे मी तो व्हिडिओ दाखवणार नाही. आपल्या चॅनलला लीगल नोटिसेस पाठवल्या जातात. ह्या माध्यमांनी आपल्या ह्या शिवसेना एक वादळला कित्येक लीगल नोटिसेस पाठवलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचे व्हिडिओ मी थेट कधीही घेत नाही. पण तुम्हाला सांगतोय, तुम्हाला कळत असेल मला नेमकं काय सांगायचंय. त्यांचे जाणीवपूर्वक तेवढेच भाग दाखवले जातात आणि ज्यावेळेस ते ऐक्याविषयी कशा प्रकारे ते त्याचा निषेध नोंदवत आहेत ते मात्र व्हिडिओ कोणीही दाखवत नाही. याला म्हणतात राजकारण. राजकारण इथून घुसलं जातं. आपण राजकारण करत नाही, पण राजकारण असं घुसडलं जातं.
आता ह्यांना कुठल्या निवडणुकांसाठी या सगळ्या गोष्टींचा फायदा करून घ्यायचा आहे मला माहित नाही, पण याचा फायदा, राजकीय फायदा उचलण्याचा अगदी आटोकाट प्रयत्न केला जातोय. आणि ह्याची तुम्हाला सुरुवात सांगतो बघा, ह्याची सुरुवात जाओ मोदीजी को जाके बताओ. आता खऱ्या अर्थाने आता ह्याची मी काल त्या रिपब्लिकच्या अर्णब गोस्वामीचा तो व्हिडिओ पाहिला. खरं तर ज्या महिलेला त्याने फोन केला त्या महिलेचा पती त्याच्यामध्ये गेलेला आहे, त्याच्या मुलांच्या समोर, त्या बायकोच्या समोर त्या पतीला मारलेला आहे. अशा महिलेला फोन करायची हिंमत तरी करण्याची यांनी काय माहिती ही कुठली वृत्ती आहे, मनुष्याची वृत्ती आहे की कुठली वृत्ती आहे, अशा लोकांना फोन करून आणि त्याच दिवशी काही तासांपूर्वी तिचा पती वारलाय, त्याला गोळ्या घातल्या, त्यांना फोन करून तुम्ही पहा त्या अर्णब गोस्वामीचे त्याच्या कुठल्या चॅनलवर व्हिडिओ असतील नसतील तुम्ही पाहते, पण ही असल्या वृत्तीची माणसं केंद्रीय गृहमंत्री काश्मीरात जातात इथपर्यंत ठीक आहे. बघा ना राजकारण मी तुम्हाला सांगतो, आता त्याच्यातही बऱ्याच जणांनी ते व्हिडिओ शेअर झाले की ते फोटोग्राफर आणि तो रेड कार्पेट वगैरे, मला त्या राजकारणात जायचं नाही, का माहितीये का? आता चला केंद्रीय गृहमंत्री आहेत, केंद्रीय गृहमंत्र्यांना तिकडची पाहणी करणं हे सगळं ठीक आहे, पण महाराष्ट्रातनं सुद्धा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री बघा ना, राजकारण मी इथून सांगतो तुम्हाला, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, बरं ते मुख्यमंत्रीही नाहीत, ते गृहमंत्रीही नाहीत, ते केंद्रीय मंत्री सुद्धा नाहीत, मग काय संबंध त्या काश्मीरात जायचा? बरं काश्मीरमध्ये जाण्यासाठी विमानांचे दर हे चढे दर, एक सबंध प्रायव्हेट फ्लाईट बुक करायचं, चार्टर्ड प्लेन आपण त्याला म्हणतो. ह्या चार्टर्ड प्लेनमध्ये आता मला तर मगाशी मी तो व्हिडिओ पाहिला, तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल. या व्हिडिओमध्ये एक माध्यम तर असं म्हणते प्रस्थान करत आहेत कोण, एकनाथ शिंदे पहलगामकडे, श्रीनगरकडे प्रस्थान करत आहेत. अरे काय ही बौद्धिक दिवाळखोरी मी म्हणेल. मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवेल त्यांचा. एका व्हिडिओमध्ये मी पाहिलंय की एबीपीचे मला वाटतं परब म्हणून आपले रिपोर्टर आहेत, ते सुद्धा त्याच्यामध्ये आहेत. आणि हे विमान, उडत्या विमानामध्ये मागे एकनाथ शिंदे फोनवर बोलतायत. विमान उडतंय की एअरपोर्टवर थांबलेलं आहे मला माहित नाही, पण आधी यांचे किस्से आपण ऐकलेले आहेत, उडत्या विमानामध्ये फोनवर बोलण्याचे, हात दाखवून विमान थांबवण्याचे. राजकारण इथून सुरुवात होतं, ज्या ठिकाणी जाऊन आपण तिकडच्या प्रशासनाची, त्यांच्या डोक्याचा ताप जर अजून आपण वाढवणार असू, कारण बघा ना त्या ठिकाणी अजून व्हीआयपी ना सुरक्षा द्या. केंद्रीय गृहमंत्री तिथे गेले, अर्धी सिक्युरिटी त्यांच्यासाठी लागली, पण तीच सिक्युरिटी त्याचा 1% जर भाग त्या पहलगामच्या त्या पर्यटकांना तिथे मिळाला असता तर, कारण मी स्वतः तिथे गेलो आहे, तिथे सिक्युरिटी नसते. बायसरन व्हॅलीमध्ये अजिबात सिक्युरिटी नसते. तिथे 4-4, 5-5 हजार पर्यटक तिथे ज्या ठिकाणी असतात तिथे सगळा जंगलाचा भाग आहे, दुर्गम भाग आहे, तिथे हेलिकॉप्टरने घालून यावं लागेल जर कोणाला सिक्युरिटी घेऊन यायची झाली तर. तिथे अजिबात बरं तो भाग तिथून बाबा अमरनाथच्या यात्रेचा रस्ता तिथून त्या जंगलातनं जातो आणि पलीकडे LOC सुद्धा आहे, तिथे जवळ आहे.
काय गरज आहे अशा ठिकाणी जाऊन आपण काय साध्य करायचंय? म्हणजे एखाद्या ठिकाणी जाऊन तिथे अगोदरच परिस्थिती, कायदा सुव्यवस्था तिथे म्हणजे त्याचे काय तिकडे प्रकार चालले, तर त्यात आपण अजून जायचं. आता आपण व्हीआयपी, एकनाथ शिंदे व्हीआयपी, व्हीआयपीला मिळणारी सुरक्षा, त्याचा प्रोटोकॉल, या सगळ्या गोष्टींचं, मग त्याच्यानंतर तुम्ही त्या यंत्रणांवर त्याचा दबाव आणणार की आम्हाला सुरक्षा द्या, कारण तुम्हाला असंच मोकळं सोडू शकत नाही तिथे. तुम्ही त्या ठिकाणी जाणार, तुमचे 4 कॅमेरेमन असणार, 4 वेळा तुमचा फोन स्पीकरवर असणार, या सगळ्या तिथे या सगळ्या गोष्टी करत असताना तुमचा तिकडच्या यंत्रणांवर काय म्हणणार ते आता त्या गोष्टी तुम्ही ठरवा, तुम्हाला काय करते त्या यंत्रणांवर त्यांचा एक बोजा म्हणू शकतो आपण, बोजा हाच शब्द ठीक आहे, त्या यंत्रणांवर बोजा पडणार तुमचा. काय आहे बरं, आपण ना कुठल्या राज्याचे मुख्यमंत्री ना आपण उपमुख्यमंत्री, हे तर असंवैधानिक पद देवेंद्र फडणवीसांच्या भाषेतलं, मग आपण तिकडे का जावं बरं? आपण महाराष्ट्रात साधे गृहमंत्री सुद्धा नाही, का जावं बरं? माझ्या मनात एक साधा विचार येतो, पण तो विचार मी तुमच्याशी बोलून दाखवण्या अगोदर तुम्ही एकदा हा मीडियाचा व्हिडिओ पहा, ज्यामध्ये प्रस्थान करत आहेत. आता या मीडियाच्या व्हिडिओमध्ये मागे फोनवर बोलताना तुम्हाला दिसतील, जरा पहा ना हा व्हिडिओ, गमतीशीरच आहे.
11ला पोहोचणार, मग तिथून रवाना करू आम्ही त्याच्यामध्ये बसून. दोन आहेत, दोन झाले, दोन झाले.
प्रस्थान करतायत श्रीनगरच्या दिशेने. आपले प्रतिनिधी वैभव परब त्यांच्यासोबत आहेत. वैभव, एकनाथ शिंदे आता रवाना होत आहेत श्रीनगरला आणि पुढे जाऊन ते तिकडचा समन्वय पाहणार आहेत. वैभव.
नक्कीच अश्विन, या आधी देखील आपण पाहिलं असेल की जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर जिथे जिथे घटना घडली त्या त्या वेळेला एकनाथ शिंदे हे मदतीला धावून आलेले आहेत. आपण त्यांच्यासोबतच आहोत. आपण दाखवू शकतो ही थेट दृश्य एकनाथ शिंदे जी काश्मीरच्या दिशेने निघालेले आहेत, कारण का अनेक महाराष्ट्राचे नागरिक पर्यटक हे त्या ठिकाणी अडकलेले आहेत आणि वारंवार एकनाथ शिंदे स्वतः फोनवरून संपर्क करतायत, फोनवर बातचीत करतायत. सोबत त्यांचे स्वीय सहाय्यक प्रभाकर काळे देखील आहेत. सातत्यानं ते चर्चा करत आहेत पर्यटकांशी आणि मदतीची कुठेतरी एक धडपड आहे ती आपल्याला पाहायला मिळते. अश्विनी, याआधी देखील आपण पाहिलं की इर्शालवाडीला देखील स्वतः मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे हे मदतीला धावून गेले होते तिकडच्या रहिवाशांसाठी आणि आता थेट कल्याण डोंबिवलीमधल्या काही नागरिकांचा, पर्यटकांचा तिथे मृत्यू झालेला आहे, त्यांच्यावर हल्ला झालेला आहे आणि अशा वेळेला महाराष्ट्रातले जे काही नागरिक तिकडे अडकलेले आहेत त्यांना दिलासा देण्यासाठी स्वतः एकनाथ शिंदे हे आत्ता मुंबई विमानतळावरून निघतानाचे आपण ही थेट दृश्य आपण सगळ्यांना दाखवतो आहोत.
म्हणते मीडिया ह्या व्हिडिओमध्ये, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे श्रीनगरच्या दिशेने प्रस्थान करत आहेत. मला नवल वाटलं, कधी कुठे काय कसं वागावं हे सुद्धा आपल्या माणसांना माहित असावं. म्हणजे असं जर प्रत्येक राज्याचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा त्याचं मंत्रिमंडळ, समजा एखादा मंत्री राज्याचा असं जर जायला लागला, कारण प्रत्येक राज्याची लोक तिथे आहेत, असं नाही की फक्त महाराष्ट्राचीच लोक तिथे आहेत, प्रत्येक राज्याची लोक तिथे आहेत, प्रत्येक राज्याचा मंत्री असं जायला लागला तर त्याच्या सुरक्षेसाठी माणसं, लोकांना सुरक्षा द्यायची, तुम्हाला सुरक्षा द्यायची, या मंत्र्यांना सुरक्षा द्यायची, कुणाला सुरक्षा द्यायची त्यांनी? हा बोजा मगाशी मी उगाच शब्द नाही वापरला. त्यात एबीपीचे रिपोर्टर मला वाटतं वैभव परब त्याच्यामध्ये आहेत, त्यांनी ही अगदी इर्शाळवाडी काढली, सारं सारं त्यांनी त्याच्यात काढलं, त्यांना सगळ्या घटना आठवल्या त्याच्यामध्ये जे काही असेल ते. पण माझं एक साधं म्हणणं आहे, हे जे एवढं मोठं विमान तुम्ही पाहिलात त्या व्हिडिओमध्ये, ह्या विमानाला येताना भरून आणा, कारण आता हा खर्च तर वैयक्तिक खिशातनं झालेला नसणार, हा महाराष्ट्र सरकारचा खर्च असणार. मग कमीत कमी महाराष्ट्रातले जे पर्यटक तिथे अडकलेले आहेत त्या पर्यटकांना त्याच चार्टर्ड प्लेनने, त्याच खाजगी विमानाने तुम्ही त्यांना त्या विमानाच्या कॅपॅसिटी प्रमाणे भरून आणा, त्यांना मोफत आणा, मोफत महाराष्ट्राच्या पर्यटकांना मोफत घेऊन या. कारण आज एवढा मोठा अशा परिस्थितीत खर्च करणं त्यांना शक्य होणार नाही. 40-40 हजारांचा खर्च आहे विमानासाठी, जे विमान 5 हजारांमध्ये मिळतं तिथे 40,000 लागणार आहेत. याचा विचार करा आणि त्या विमानाला भरून आणा, भरून. असं मोकळं विमान घेऊन येऊ नका, कारण कुठलीही संधी मी पाहतोय राजकारणी सोडत नाहीयेत, असो जे काही असेल ते. पण राजकारण आपण जे म्हणतो ना, आपण राजकारण करायचं नाही, पण ज्यावेळेस ही असली लोक राजकारण करून जातात त्यानंतर मात्र वाईट वाटतं की आपण विचार करतो याच्यात कुठली राजकीय भूमिका घ्यायची नाही, राजकीय बोलायचं नाही, कारण नॅशनल सिक्युरिटी, देशाची सुरक्षा ही सर्वोच्च, कायम सर्वोच्च. ज्यावेळेस विषय देशाच्या सुरक्षेचा येतो त्यावेळेस विरोधी पक्ष असेल, सत्ताधारी पक्ष असेल, त्यांनी असं झालं पाहिजे. असं शत्रू हा कायम पहिला शत्रूच. आम्ही विरोधी पक्ष असो, आम्ही सत्ताधारी पक्ष असो, आम्ही आमच्या देशामध्ये, पण ज्यावेळेस तिसरा येणार त्यावेळेस आम्ही एकत्र. पण हे जेव्हा प्रकार पाहता तर उद्या मला सगळ्याच मीडियावर हे पाहायला मिळेल की कशा प्रकारे महाराष्ट्रातल्या पर्यटकांशी संवाद साधला जातोय, महाराष्ट्राच्या पर्यटकांचे स्पीकरवरचे फोन, ते व्हिडिओ कॅमेरे, हे सगळं उद्या दिवसभर तुम्हाला पाहायला मिळणार. कशा प्रकारे उपमुख्यमंत्री संवाद साधतायत, त्यांच्यासाठी अरेंजमेंट करतायत. अशा सगळ्याच राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी, कुठल्या सगळ्या कॅबिनेट मंत्र्यांनी, सगळ्यांनी जावं तिथे, सरपंचांनी जावं, आमदारांनी जावं, सगळ्यांनी तिथे जाऊन आपली गर्दी करावी आणि आपापल्या राज्याच्या लोकांशी गप्पा माराव्यात, आपापल्या राज्याचं राजकारण साधून घ्यावं. संधी कुठे शोधावी याचं साधं सुद्धा भान नसेल तर काय म्हणावं. असं तुर्तास मी तुम्हा सर्वांची रजा घेतोय. जर माझं काही चुकत असेल असं तुम्हाला जर वाटत असेल तर मात्र कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या शिवसैनिकांनो.